नंदा हाय. हाय नंदाताई, स्वागत आहे तुमचं Savitadawle family लाईव्हवरती. कलप्पा दादा नमस्कार ताई. नमस्कार दादा. झाला का चहा वगैरे कलप्पा दादा? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ तुम्हाला पण. अंगारिका संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला कलप्पा दादा. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचे. सहा वाजता. एस के दादा नमस्कार ताई. कलप्पा दादा आज लाईव्ह वगैरे घेतली, म्हटलं घ्या थोडी. एस के दादा नमस्कार ताई. नमस्कार दादा. लाईक डन, धन्यवाद. झाला का चहा वगैरे सर्वांचा? लाईक डन, धन्यवाद कलप्पा दादा. फराळ केलं का ताई? हो केलं की तुमचा लाईव्ह चालू असताना. तुमच्या लाईव्हमध्येच बनवलं आणि केलं पण. थोडंसं बाकी राहिलं होतं ते मीनाक्षी ताईच्या लाईव्हला खाल्लं. फराळ केलं बरं का. तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचे Savitadawle family लाईव्हवरती. जॉईंट आहे त्यांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक पण करा.
ओके, खात पीत राहा ताई, तेव्हाच बोलायला भेटेल. पेरायला ताकद राहील. हो बरोबर. समाधान दादा. बरोबर बरोबर. केसर आंब्याची पेटी आलेली आहे ना आता, तर काय टेन्शन. कल्लप्पा दादा, पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे? कमेंटच स्टॉप होतात माझ्या, काय माहीत काय होते. मध्ये मध्ये कमेंटच दिसत नाही.